नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर चला, मी आज तुम्हाला काय दाखवते, मी आज काय घेऊन आली. आज मी आणलेला आहे किराणा. तर चला दाखवते तुम्हाला मी दिवाळीची काय काय किराणा घेऊन आलेली आहे, तर दाखवते. तर चला आता बघू आता किराणा काय काय घेऊन आले, काय काय नाही. तर बघा, हा पातळ पोहा घेऊन आलेली आहे चिवड्यासाठी. आणि ते आहे किचन किंग मसाला. आणि हे आहे मुंगाची डाळ चकली करायला. आणखी काय ते आणलेलं आहे मी खडा मसाला, मसाला बनवायसाठी. आणि हा आहे विठोबा मंजन, कारण की मला लागते दात घासायला म्हणून. आणि <clears throat> हा आहे पॅराशूट तेल. आणि हा एक आणलेला आहे मी कलर लाडूसाठी, तर मी लाडू <laughs> बनवणार आहे. आणि ते आणलेला आहे जिरा. आणि याच्यामध्ये आहे जायफळ. दाखवते मी तुम्हाला पूर्णच काय काय आहे तर. आणि हे आहे मनुका. आणि ते आणलेलं आहे आपण काजू. हा आहे धनिया. हे आहे उडीद डाळ. आणि ते आणलेला आहे मी मैदा चकली करायला आणि शंकरपाळा करायला. हे आहे तुरीची डाळ. इथे आहे दालिया. आणि याच्यामध्ये आहे चना डाळ, ताकी हरभऱ्याची डाळ. आता ही पिशवी संपली आपली, खाली झाली. <coughs> आता दुसरी पिशवी. तर याच्यामध्ये आणलेला आहे मी गुड्डे बिस्किट आणि मॅगी पण घेऊन आलेली आहे, लाल आणि ही पिवळी मॅगी, एक एक डझन घेऊन आलेली आहे. आणि यांना मॅगी खूप पाहिजे खायला. आजीला कधी जेवायचं नसलं तर करायची, एक पॅकेट केलं की झालं तिचं. आणि तसं साईडला पण. आणि दोन दोन चिठ्ठी आणलेली आहे किराण्याची. कुठे गेली एक, कुठे डबली? हे बघा, हा इथला दुसऱ्या दुकानातला आहे, हा दुसऱ्या दुकानातला आहे. हे बघा, एवढे सारे चिठ्ठी. आणि इथे मी आणलेले आहे दिवे, दिवे लावायला. आणि याच्यामध्ये आहे गोडवाली सोप. आणलेला आहे उटणे लावायला, <laughs> उटणे. आणि इथे आणलेला आहे मी टाटा साल्ट मीठ 2 पॅकेट. आणि हा आणला आहे सर्फ एक्सेलचा लिक्विड कपड्याचा 1 लिटर. आणि याच्यामध्ये आणलेला आहे मकाई पोहा, चिवड्यामध्ये मस्त तळून वगैरे टाकायला. आणि हे आहे ट्रँगल समोसा फिंगर. आ ठेवायला नाही पाहिजे, कुठे आहे? संपले ना. आणि ते आणली आहे मी खारी, साईडला आवडते ती खारी. आणि हे आहे पेन खजूर असं. तर चला, आपला झाला किराणा आता संपला. 2 पिशवीमधून दोन्ही पिशवी खाली झाली. तर आता हा किराणा आपल्याला भरून ठेवायचा आहे. आता डब्यात भरून ठेवते मी आता किराणा. आणि कोलगेट पण आणलेला आहे, तर कोलगेट काढून ठेवलेला आहे त्यांनी. आणि हा किराणा मी काल आणलेला आहे. कोलगेट यूजमध्ये केलेला आहे, काढलेला आहे, वापरेल. आणखीन बघा एवढं सारं सामान आणलेलं आहे. दिवाळीचं जे लागते तेच आणलेलं आहे, बाकी तर किराणा आहे घरी. तर चला, कशी वाटले तुम्हाला माझी दिवाळीची ही किराण्याची शॉपिंग? असं आहे. आणि हा किचन किंग मसाला चांगला राहतो, भाजीमध्ये वगैरे टाकायला स्वाद येतो मस्त, छान राहतो. आणि मी आणली आहे ही जायफळ. बघूया 50 ग्राममध्ये किती आलेली आहे तर बघते मी आता याच्यात. आणि जायफळ लागतेच. हे बघा किती आहे, 2, 4, 5, 10 आणि 14 जायफळ आलेली आहे. हे बघा, दिसते का तुम्हाला? हे बघा 14 जायफळ 50 ग्राममध्ये.
तर चला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय, भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चल, तोपर्यंत बाय बाय.